मला असं वाटलं तू येणारच नाही राणी. हा, खरंच असं वाटलं मला येणारच नाही. मला असं वाटलं की तू मला बिनफालतूच म्हणत आहे येशील म्हणून असंच काहीतरी. हा, मला वाटलंच नाही तू येणार म्हणून, पण तू आली ग, आली तू.
नाही सर, असं गिसं काही नाही. आली मी, मला तुमच्यावर विश्वास आहे ना म्हणून आली मी, असं गिसं काही नाही. पण सर, तुम्ही हे इथं कुठं आणलं? हे तर नवीनच जागा आहे आणि जवळही आहे आणि नवीनच आहे. मी तर इकडल्या साईडले कधी आलीच नाही होती.
म्हणजे तू कधी अशी मुलासोबत बाहेर गेलीच नाही कुठं, आहे ना? बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड आहेच नाही वाटते तुझं, नाही?
नाही सर, बॉयफ्रेंड मी आधी कधी बनवला नाही आणि आता समोर तर काही इच्छाच नाही आहे माझी.
तू अशी कोण बोलते का? हा राणी, तुझ्या वयाच्या मुली बघ बरं किती म्हणजे असे उत्साही असतात सगळ्या गोष्टीमध्ये. तुला ना पाहून ना तुझ्या गोष्टीवरून मला असं वाटते ना का तुझ्या मागं खूप असं दुःख असल्यासारखं. हा, खूप असं म्हणजे एकदम मॅच्युअर्डपणा ठीक आहे पाहिजे, पण एकदम एवढाही बी नाही पाहिजे का जेणेकरून सगळ्या गोष्टीवरून आपला विश्वास उडाला पाहिजे. तुझं ना मला कधी कधी तसंच वाटते की असं वाटते की तू ना म्हणजे खूप दुःखात असल्यासारखी वाटतं मला. चेहऱ्यावरून नाही दिसते आणि तुझ्या बोलण्यावरून नाही दिसते, असं का बरं?
<laughs> काय सांगू आता सर तुम्हाला, माझ्या चेहऱ्यावरूनही दिसते, माझ्या बोलण्यातूनही तुम्हाला जाणवते. तसं सांगायचं झालं तर तुम्हाला आता काय सांगू मी, तुम्ही मला प्रपोजही केलं, पण एक तरफ तुम्हाला खरं सांगायचं का तर तुम्ही मला जेव्हा लग्नासाठी प्रपोज केलं ना तेव्हा ना मला ना खरंच मनातून खूप आनंद झाला आणि वाटलं मला की खूप म्हणजे तुम्ही चांगलेच आहे म्हणून मला आनंद झाला. असे तसे असते तर आनंद नसता झाला. पण कसं आहे ना सर, आनंद तर झाला पण मग माझं ना अलग आहे माझंवालं. मी बाकीच्या मुलीसारखी नाही आहे सर, माझं जीवन पण बाकीच्या मुलीसारखं नाही आहे.
हे बघ, तुला सांगतो रानू मी.
<laughs> रानू? <laughs> रानू म्हणता सर तुम्ही मला? हे तर लाडासारखंच नाव झालं रानू. कधी कधी माझे बाबा म्हणतात मला.
हो, तर मी तुला लाडानच म्हणत आहे रानू. हा, आता तू लग्न कर नको करू, पण माझे स्वप्न तुझ्यासोबत जुडलेले आहे. मी लग्न करेन तर तुझ्यासोबत करणार रानू. त्याच्यामुळे मी तुला रानू म्हणायची प्रॅक्टिस करत आहे. <laughs> का बरं तुला आवडलं नाही का मी म्हटलेलं? हा, आवडलं नाही?
नाही, आवडलं मला, पण थोडं अलग वाटत आहे, अजीब म्हणजे ते कसं असं म्हणजे बाहेरच्या व्यक्तीनं मला अजूनपर्यंत राणीशिवाय बोलले नाही ना. माझे एकदम जवळचे व्यक्ती आहे ना तेच मला म्हणतात, जसे माझे बाबा. आवडलं अशातला भाग नाही, पण थोडं तुम्ही कसं, जाऊ दे आता.
का बरं मी तुला जवळचं वाटत नाही का गं राणी?
आता काय सांगू मी तुम्हाला, माझी परेशानी वेगळी आहे, तुम्हाला सांगूही शकत नाही, तुमचं प्रपोजल ॲक्सेप्ट करूही शकत नाही मी सर.
तू ना मला आजपासून सर नको म्हणू, सागर म्हण.
<laughs> सर, सागर नाही म्हणू शकत मी तुम्हाला, काऊन का आपल्या कॉलेजमध्ये मी सगळ्यांच्या समोर तुम्हाला सागर म्हणेन तर सगळे काय समजत की आपलं काहीतरी अफेअर वफेरच आहे म्हणूनच सागर म्हणत आहे. <laughs> असं नाही समजन का सर?
कॉलेजमध्ये नाही म्हणायचं ग, दोघांमध्ये तर सागर म्हणू शकते. हा सर म्हणतो ना तर मला असं वाटतं की तू माझी स्टुडंट्स म्हणजे मी जसं पाहिलं तसं मी बोलू शकत नाही तुझ्यासोबत. सर म्हटल्यावर मला असं वाटतं की मी एखाद्या स्टुडंटसोबत बसू नये कर, विद्यार्थ्यासोबत.
नाही सर, मी सरच म्हणेन तुम्हाला. सागर लवकर येणार बी नाही आणि मला चांगलं पण वाटणार नाही. सरमध्ये जे आहे ना रिस्पेक्ट, हे सागरमध्ये नाही आहे.
बरं बा, तुझ्या मतानं बोल, तुला जे बोलायचं आहे ते बोल.
चला सर, मलाही घरी जायचं आहे. आता कसं 3 वाजता कॉलेज सुटलं तर आता 1-1.5 घंटा ॲटो पा, हे पा, तो टाईम उभंच राहावं लागलं असतं, तुम्हाला भेट नाही झालं. आता घरी जावं लागन आता अजून ॲटो. चला, मलाही जायचं आहे घरी.
हा, ठीक आहे, चल मी सोडून देते तुला, टेन्शन नको घेऊ, मी सोडून देतो तुला. हा, ठीक आहे ठीक आहे. आणि फोन वगैरे उचलत जा लवकर. तू फोनच उचलत नाही का माझावाला लवकर? का बरं? तुला कंटाळा येते का माझ्यासोबत बोलायला? का जबरदस्तीनं उचलते? तुला बोलायचं राहत नाही? मी परेशान करतो का ग तुला फोनवर?
नाही नाही सर, तसं काही नाही आहे, तसं काही नाही आहे, तसं काही नाही. ठीक आहे सर, उचलतो मी. तसं काही नाही आहे सर, तसा विचार नका करू तुम्ही.
चल मग तुला सोडून देतो मी, चल.
निर्मला, किती झालं हो आपलं निंदून गेलो? हा, झालं अर्ध?
हो, अर्धही झालं लगेच. अर्ध तरी झालं का? कालच गेल्या बाया ना, आज 2 दिवसच नेरले ना.
अरे असं कसं? 10-12 बाया आहे ना सोबत ते आले आणि मग अर्धही नाही झालं?
मग काय झालं? 10-12 बाया आहे तर लगेच अर्धही होईल. हो ना, आता काय, एक पट्टा झाला फक्त. आ दुपारून आता त्याले काही जेवाई नको म्हणतो ना पाणी नको पिऊ म्हणतो, असं म्हणू का मग मी आता त्याले?
नाही नाही, तसं नाही म्हणलो मी, पण थोडंसं हात चालवायला लावायचा त्याले. म्हणायचं तू समोर निंदत जा, तू निंदत नाही ना मग त्या मागं राहत असं, तूच मागं राहतं, घरची बाईच मागं राहील तर काय त्याले म्हणशील तू?
अहो निंतो मी बी निंतो, त्याच्या बरोबरीनच निंतो मी. आ पण एवढं कसं होईन व? आ काही पण 10-12 बाया असल्यावर म्हणजे काय अर्ध होईन का लगेच? काही आपलं लावायचं, निंदून पा चला पहिले एखादी वेळेस, मग समजत.
मी केलंच नाही आहे ना, अशी सांगून राहिली मला. अहो, लहानपणी तुला माहित आहे, शनिवारी रविवारी माझी आई मध्ये कामाले नाही म्हणलं घरच्या वावरात, मग निंदाले. मला असं वाटे का शनिवारही याव नाही ना रविवारही याव नाही, कोणतं कामाला जावं लागते बा म्हणून. मग आणि इकडं राहे तो लक्ष्मीकांत बेर्डे आणि तो अशोक सराफचा मस्त पिक्चर आहे आणि पिक्चरही पाहायला भेटे नाही. मी मला माझी आई सकाळी सकाळी घेऊन जाय. हा, रविवारी मी काय करू, 3 वाजता 3:30 वाजता निंदो आणि जे भो पळत येत जाऊ इया देव टाकून, आणि माई आई मग काही माया मागं थोड्या दूर धावे आणि मग काही वावरात चालली जाई वापिस. हा, रस्त्यात थोडासा दूर धावे ती माया वापिस चालली आणि मी घरी येत जाऊ आणि दुसऱ्याच्या घरी ट्यूब आले जात जाऊ मग.
काहून, तुमच्या घरी टीव्ही नाही होती का? टीव्ही नाही होती तुमच्या घरी?
आता या लंब्या टीव्या निघाल्या सपाट. पहिले ते डब्बा होता आणि ते गावातून चार पाच जणाच्या घरी होत्या, चांगले मेन मेन लोकांच्या घरी. आमच्या घरी तेव्हा वाटण्या व्हायच्या होत्या ना वावराच्या, माझ्या काकाच्या गिकाच्या वाटण्या व्हायच्या होत्या, बाबाच्या काकाच्या, म्हणून आमच्या घरी टीव्ही टुव्ही नव्हती. तर मग नंतर वाटण्या गिटण्या झाले, मग हे चांगले वावर करायला लागले, तर तेव्हा कुठं माझ्या बाबांनी टीव्ही घेतली होती मग.
हो का?
हो. अहो, मी एक वेळा शेजाऱ्याच्या घरी गेलो होतो टीव्ही पाहायले. त्यानं का नाही काय केलं होतं, आम्हाला लहान लहान लेकरं समजून ना हाकलूनच दिलं आणि दरवाजा लावून पहिले टीव्ही बंद केली आणि मग सर्वच जण उठून चाललो गेलो आम्ही. आणि जा बे पट्टे म्हणे घरी, आणि आम्ही मग चाललो आलो मग. आणि मी म्हटलं आता आम्ही म्हटलं टीव्ही बंद झाली, दरवाजा लावून घेतला आणि त्यानं टीव्ही चालू केली आणि आम्हाला येऊच दिलं नाही. मग आम्ही खिडकीतून पाहो, इकडून पाहो, तिकडून पाहो, खिडक्या बंद करून ठेवल्या होत्या. तर मग नाही का मायबाबाले माहीत पडलं, मग मायबाबांना नाही का टीव्ही आणली, दुसऱ्या दिवशीच टीव्ही आणली मायबाबांना.
अमाय बाई, हो का जी? म्हणजे दुसऱ्याच्या घरी गेले तुम्ही पाहिले म्हणून टीव्ही आणली तुमच्या बाबांना?
तो एक आमच्या शेजार नाही का एक बुडा होता खोसळ, तो टीव्ही बंदच करून देईन, लहान लहान लेकरं ना त्याला सहनच होई नाही. मग मायबाबाला माहीत पडलं ना तर मायबाबानं व्याजानं पैसे काढले आणि टीव्ही घेऊन आली आमच्यासाठी. आणि मग आम्हाला जाऊ नाही दे कुठं, मग आम्ही घरीच टीव्ही पाहू. मग माझे मित्र लहान लहान सर्वे हे अनिल गिनील माझ्याच घरी आहे मग टीव्ही पाहिले. मग त्याची परिस्थिती नाही होती एवढी आपली, मग ते वाटण्या गिटण्या झाले तर चांगली परिस्थिती झाली, तर मग व्याजाचे पैसे मायबाबांनी देऊ नाही दिले म्हणा.
अमाय बाई, हो का जी? अन बाबा, आई, चाय प्यान का तुम्ही? हो, पेन ना. मांड, मांड. ये, जास्त नको मांडू. मा ढमकाभर चाय मांडतो तू. आ रोशने, एवढा मोठा चाय नाही मांडा लागत काही. आणि थोडस आता कधी शिकशील व तू? एका लेकराची माय होईन तर होशील तर आता. आ? कधी शिकशील तू? चाय नाही बनवता येत तुले धडाचा? आ? आणि त्या दिवशी केला जे साखर टाकून ठेवली, जे साखर टाकून ठेवली. आणि काल केला तर जे चायपत्तीच टाकून ठेवली आणि साखर काहीच नाही त्याच्यात, उलीची साखर, काही गोडही नाही झालता आणि काही नाही झालता तो चाय. पाय मी सांगतो तुले, एक कप चाय मांडाले ना, 1.5 चम्मच साखर टाकायची. तो लहान चम्मच राहते का नाही, तर आता आम्ही किती जण आहे? तू, मी, तू पेशील ना, तीन कप आले 6 चम्मच साखर टाक. आणि काहून, सूरज नाही येत का आई? आणि त्याले टाइम होणार आहे. आणि ते म्हणे मी येत नाही म्हणे 9 वाजेपर्यंत, त्याचं काहीतरी चालू आहे वाटते तिकडं पैशाचं, पैसे द्यायचे आहे म्हणे वर्कर लोकांचे. तर आज म्हणे त्याचा दिवस आहे म्हणे बाप्पा, तर त्याले उशीर होणार आहे आज. बरं, मग आपल्यासाठीच मांड. तीन कपले सहा, सहा, सहा नाही तर सात चम्मच, एखादी चम्मच जास्त टाकजो साखर. आणि चायपत्ती झोंबली पाहिजे चांगली, चायपत्ती टाक मस्त, अद्रक टाकजो थोडंसं. आ? हो आई, हो.
काय एवढी ओरडून सांगू राहिली हो तू? हा रोशनीले ते चांगले शब्द तर सांगता नाही येत का? हा, चांगलं शिकवायचं प्रेमानं, हे असं ओरडूनच शिकवलं पाहिजे का?
अहो तसं नाही, तिले का नाही प्रेमानं सांगितलेलं समजतच नाही. असं ओरडलं का मग बरोबर ऐकते ते. आणि प्रेमानं सांगितलं का तिले आतापर्यंत लय वेळा सांगितलं मी ना, ऐकतच नाही. आणि असं रागात बोललं म्हणजे पटकन लक्षात येते तिचे. अशी आहे ते बी. रोशनी काही कमी नाही आहे म्हणलं तुमची सून.
आता तिले सावा खतम होईन वाटते ना? हा.
हो ना, आता सहावा खतम होईन, आता सातवा लागन ना तिले. टाइम आहे वाटते अजून, 10-15 दिवसांनी लागन तिले सातवा. तर काय माहित बाई आता चंदा नेते का नाही नेत, नाही तर आपल्याला घरीच करून घ्या लागन सातवा महिना इकडंच. काय लय द्यायले अगं, पहिलेच त्याच्या मांग गिरेमान आहे पैशाचे, नाही आपणच करून घेऊ ना, नाही तर रोशनीचा सातवा महिना.
तो आता तुमच्या बायाचा प्रश्न आहे, आम्ही काय सांगा, मी काय सांगू शकतो? पहा बा आता तुम्हाला काय पटते तो.
काय व बबिता, आज तर पौर्णिमा आहे हो. हा, ते स्वयंपाक गिंपाक झाला का? का व्हायचाच आहे?
नाही ना, व्हायचं आहे ना, स्वयंपाक करतो ना आता. आता लागतोच थोड्या काळानं स्वयंपाक करायले. थोडेसे वडे भजे काढतो म्हटलं आणि बासुंदी बनवतो म्हटलं थोडीशी, पुऱ्या, बस वांग्या आलूची भाजी, असं काहीतरी बनवा लागन थोडंसं. थोडंफारच, जास्त काही नाही, थोडंफार बनवा लागन. तू नाही बनवत का हो काही शकुनीबाई?
बनवतो ना माय, पण माझ्या घरच्या पोराले तर गोड काही आवडतच नाही मग. हा, घनश्यामही खात नाही, श्यामही खात नाही, दोघांनाही आवडत नाही गोड. काय बनवायचं तेच नाही समजत मले. मले वडे भजेच काढा लागते, कढी भात वडे भजे असंच बनवा लागते मले. पोळ्या आणि पुरणाची पोळी बनवतो बापा, मलाही आवडते आणि ते खाते माय घनश्याम.
हो का, पुरणाची पोळी खाते का घनश्याम? घनश्याम तर आहे नाही मग. मग घनश्याम कसं काय खाणार?
माय फोन आला होता त्याचा, फोन आला होता आणि आला, येतो म्हणे, मी एकटाच येतो म्हणे.
अमाय, घनश्याम तर आलाय वा.
अमाय हो बाई, घनश्याम तर आला. माय कसा काय आला रे तू? आणि लवकरच आला, येतो म्हणे. आणि काऊन रे, काय झालं रे? हा, तेव्हा आवाजही बी मला फोनवर बरोबर वाटे नाही. हा, काय झालं, तू एकटाच कसं काय आला? आणि छायाले काऊन नाही आणलं?
ते नाही येत, छाया येऊन नाही राहिली. माय तिचं भांडण झालं आणि पोराला घेऊन राहिलं होतं, पोराला घेऊन नाही दिलं तिनं, हिसकून घेतलं पोराले माय जवळून. आणि मग राहू दे, मायच्या घरी किती राहते तर माहीतच पडते. एकटीच रूमही सोडली मी ना आणि सारंच सोडलं.
माय, कसा रे तू घनश्याम, कसा रे? बायकोला एकटं सोडून चालला आला तिथं. आणि मग ते कुठं आहे छाया?
काय गेली तिच्या मायच्या घरी.
बापा, तुम्ही राहिले गेले होते खरं नाही यावत मायले? तिथंच तर राहत होती न तिच्या मायच्या शेजारीच राय वाटते न तू. मग कसं काय भांडण झालं, कायच्यासाठी भांडण झालं रे तुमचं?
कुठं बसताची काकू, येऊन जाऊन मायच्या घरी जाऊन बसते, स्वयंपाक पाणी करत नाही बरोबर, कायचं नाही आणि काही नाही. उली उली मायाकडून घेऊन येते आणि मला म्हणते देवा एवढ्याच याच्यात आणि करा एवढ्याच याच्यात. आणि ते जाते स्टेशनरीमध्ये काम आले, तिकडून आल्यावर तिला येते कंटाळा करायचा. हा, आणि ते काय खाले प्याले बरोबर होत नाही, ते लेकराचे येले होते, मी जातो कामाले. हा, आणि तिची माय बी मग रोज रोज कुठून देणार, तिची माय बी बरोबर आहे तिच्या मायचं. मग तिची माय थोडीशी हे करते, तर तिने म्हटलं या तर तू काम सोड, हा घरी राह. आणि ते म्हणते नाही मी काम नाही सोडत. मग अशावरून भांडण झालं आमचं. मी आता जातच नाही, तिला यायचं असेल तर येत, नाही यायचं असेल तर नाही येत.
अरे पण तू तिला एकटं सोडून काहून आला? सोबत घेऊन या लागत होतं ना. नाही येत म्हणे का डोक्यावर बसून आणू का तिले आई? हो ना तर काय मला म्हणून राहिली अजून. तिले चाल म्हणलं तर आली नाही, मी नाही येत म्हणते तिथं गावात तुमच्या घरी. अरे पण पोराला घेऊन या लागत होतं मग ते आल्या पोराला कडे आणलं. हा
हो ना, का रे, ते पोरगी येत नाही म्हणे का त्यासोबत?
त्या रुदुले तर आणा लागत होतं, रुदुले आणा लागत होतं ना.
रुद्र येतो म्हणे, लागलं होतं मागं रुद्र, पण रुद्राला येऊ नाही दिलं त्याच्या मायनं. जाऊ दे ना तिकडं, नाही येऊ दिलं तर आता मी काय करू? मला भूक लागली. स्वयंपाक बनवला का तुला? काहीच नाही बनवलं का आई?
आहे बनवलेलं, शेपूची भाजी बनवली ना पोळ्या बनवलेल्या आहे, जाय खाय. आता स्वयंपाकाला लागतो थोड्या वेळानं, मग बनवतो स्वयंपाक.
हे चहा बहीण मायबीन तर शेपूची भाजी, मला पहिले शेपूची भाजी आवडत नाही, तुम्ही शेपूची भाजी बनवली.
माझ्या घरी डाळ दोडके केले बाप्पा, खातं काय तू? हो रे घनश्याम?
डाळ दोडके काजी काकू, मला डाळ दोडके आवडत नाही.
चाल बापा, ह्या पोट्ट्याला काहीतरी बनवून देतो पहिले. बबिता चाल, मी जातो, काहीतरी बनवून द्या लागन याले.
खा ना रे घनश्याम, रश्याची बनवली, चांगली बनवली. हा मस्त बनवली, माझ्या सासून बनवली आज भाजी. माझ्या सासूच्या हातची स्वयंपाक मस्त बनवते माझ्या सासू. शकुनीबाई खा ना, चांगली झाली ना.
द्या मग थोडीशी आणून द्या, आता भूकही लागली, काही खातो, द्या आणून.
चाल हो, मीच येतो त्या घरी, तू काही दाग चक्र मारू नको आणि भाजी दे मला थोडीशी. आणि काय म्हणते कढीपत्ता देतं काही मला तुझ्या घरचा थोडसा?
ने ना बापा ने.
चाल मग चाल.
अरे आता आला का रे तू देवदास? हा कालपासून वाट पाहून राहिली तुझी बहीण, आता आला? हा काल येणार होता खरं ना?
अरे भाऊजी, बस स्टॉपवर निघालोच होतो. आता एवढा पाऊस चालू झाला का नाही काही विचारू नका. मग अटकलो तिथंच. मी म्हटलं आता जाऊन काही फायदा नाही, ऑटोही नाही होते पावसाचे आणि काही नाही. आणि मग चालला गेलो घरी. मी म्हटलं जाऊ द्या, उद्या जाईन म्हटलं, तर म्हणून आज आलो. हा काहून बाई कुठं आहे?
बाई स्वयंपाक करून राहिली ना तुझी वाली बहीण, स्वयंपाक करून राहिली, वडे भजे काढून राहिली आणि पुरणाच्या पोळ्या बनवतो म्हणे.
जमलं मग मस्त, आता जेवणच करून जातो मी.
हो जाणं जाणं जेवण करणं. आणि आज जातं काय रे, उद्या जातो?
नाही नाही, आजच जायचं आहे.
बोल ना, कायचं कोणतं अर्जंट काम होतं रे तुले, बोल ना.
अरे देवदास आला वाटते. काल कोण नाही आला रे? काल दिवसभर घरी होती मी. हा मजुरी पडली माईवाली काल.
हो बाई, मुसळधार पाऊस होता आपल्या गावात खापसीले, अटकलो तिकडंच, आलोच नाही. आज आलो ना.
पाणी गिनी चाय मांडू का एक कप?
चाय नको मांडू आता, तुम्ही पुरणाची पोळ्या बनवून राहिली म्हणलं ना भाऊजी, सांगे बा.
<laughs> हो रे, पुरणाच्या पोळ्या बनवून राहिली ना, जेवण तर करशीलच ना तू. जाऊ दे मग, चाय नाही बनवत. तुले कोणतं काम होतं रे, काय झालं सांग बरं मला, काय होतं? तू त्या दिवसापासून फोन करून राहिला, येतो येतो, कोणतं काम होतं रे देवदास?
हो बाई, भाऊजी आहे बरं झालं. मी काय म्हणलं, भाऊजीच्या समोरच बोलतो आता. मी काय म्हटलं, आता आमचं गाव उठून राहिलं का नाही खापसी, तर कोणत्या ना कोणत्या गावले राहिले जाच लागन मला. तर मी म्हणलं त्या गावात येऊ का बा, येऊ त्या गावात?
असं हे होय का? असं असं.
माझ्या गावात ये ना बापा, तू यास पैसा, तू यास घर, तू घेशील घरदार, माय कायले परमिशन पाहिजे तुले? ये ना, उलट चांगलं आहे माझ्यासाठी, बरं आहे, मध्ये सपोर्ट होते थोडासा भावाचा.
हो, आता दुसऱ्या गावात जायचं बा म्हणलं तर याच गावात येतो म्हणून म्हणलं, येतो बा तुझ्यावाले शेजारी येऊ काय म्हणलं, पहिले तुला विचारून घ्या म्हटलं.
मला काही टेन्शन नाही बा, ये तू ये ये, उलट चांगलं आहे.
अरे पण दयाबाई काय म्हणते? दयाबाई येतो म्हणते काय?
तिचं काही टेन्शन नका घेऊ भाऊजी तुम्ही, तिचं काहीच टेन्शन नका घेऊ, मी हाव ना, मग माया पलीकडे नाही जात ती.
बरं आहे रे ती वाला तर. हा, बायको तुझ्या मतानं ऐकते, माय तर इकडं उलटच आहे रे. माय बायको तर माझ्या मतानं ऐकतच नाही. ह्या झोडपूत नाही ते सन्न बायाले. हा, अशी हरकट आहे तुझी बाई.